श्री गुरुदेव दत्त. भगवान शिव सांगतात की जर एखाद्या माणसाला कुत्र्याला खायला देण्याचे हे आठ फायदे माहीत असतील तर तो कधीही दुःखी होणार नाही. नमस्कार मित्रांनो, कुत्र्याला अन्न खाऊ घालण्याचे काय फळ मिळते हे भगवान शिवांनी सांगितले. एका एका काळी भगवान शिव कैलास पर्वतावर बसले होते. तेव्हा माता पार्वती भगवान शिवांना विचारले, स्वामी, मला हे जाणून घ्यायचे आहे की कुत्र्याला अन्न खायला दिल्याने माणसाला काय मिळते? तेव्हा भगवान शिव म्हणतात, हे देवी पार्वती, कुत्र्याला अन्न खाऊ घालणे माणसाला आठ फायदे होतात आणि जेव्हा एक एखाद्या व्यक्तीला या फायद्याबद्दल माहीत होते तेव्हा त्याचे जीवन धन्य होते आणि त्याला आयुष्यात कधीही दुःखाचा सामना करायला लागत नाही. जो कोणी पृथ्वीवर कुत्र्याला खायला देतो त्याला आठ लाभ होतात आणि त्याला मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होतो. एखाद्या शिव्या देताना कुत्र्याने नाव माणसाच्या जिभेवर येते, पण कुत्र्याचे नाव बदनाम होते. म्हणून कुत्र्याच्या जीवनाची एवढी किंमत आहे का? याबद्दल मी तुम्हाला एक कथा सांगणार आहे, ती तुम्ही लक्षपूर्वक आणि समस्त पृथ्वीवर या कथेचा प्रचार करावा, जेणेकरून माणसांना प्राण्याची किंमत कळेल. भगवान शिव म्हणता म्हणाले, हे देवी पार्वती, एकेकाळी एका जंगलात एक काळ काळवीट होती आणि एका रंगीबिरंगी कुत्रा होता. तो खूप हसा हसायचा आणि तो भुकेला आणि तहानलेला होता. गावातील सगळ्यांना घरोघरी तो फिरायचा, पण त्याला कोणी भाकरीचा तुकडाही देत नसे. एके दिवशी तो भुकेने गावाबाहेर इकडे तिकडे भटकत होता. तो नदीच्या तीरावर बसलेल्या एका ऋषीच्या आश्रमात पोहोचला आणि ऋषींनी म्हणाले ऋषी म्हणाले, हे मुनिवर, मला वाटते की तुम्ही खूप विद्वान आणि हुशार आहात, म्हणून मी तुमच्याकडे भुकेने आणि तहानलेल्या अवस्थेत आलो आहे. मला एखादा भाकरीचा तुकडा द्या जो मी माझी भूक भागवण्यासाठी खाऊ शकेन. तेव्हा ऋषी म्हणतात, अरे हंस, गावातल्या कोणी कोणीही तुला भाकरीचा तुकडा दिला नाही का? भगवान शिव म्हणाले, हे देवी पार्वती. कुत्रा ऋषींना म्हणाला, हे ऋषी, मी तुम्हाला काय सांगू, माझ्या बोलण्यावर तुमचा विश्वास बसणार नाही. तर ऋषी म्हणतात, हे हंस, मला सांग, मी तुझ्या म्हणण्यावर नक्कीच विश्वास ठेवीन. आणि मग कुत्रा म्हणतो, ठीक आहे मुनिवर, मी तुम्हाला माझा भूतकाळ सांगतो. कुत्रा ऋषींना म्हणाला, हे ऋषी, हे जगातील लोकांनी आमच्यावर दया करा. आम्हाला घर नाही, निवारा नाही, आम्हाला अन्न कसे कमवायचे हे माहीत नाही, कपडे कसे घालायचे हे देखील आम्हाला माहीत नाही, म्हणून हिवाळा, उन्हाळा आणि पावसाळा आम्ही असेच भटकत राहतो. आपल्या लिह लिहायचे वाचणे वाचणेही कळत नाही. आम्हाला तुमच्यासारखी शिस्त माहीत नाही. आम्हाला तुमच्यासारखे कसे बोलावे कसे देखील माहीत नाही. हे आमचे दुर्दैव समजा, पण आम्हालाही तुझ्यासारखी भूक लागते.
दुःखात माझा दुखापत झाल्यावर आम्हालाही दुखतं. तुझ्यासारखं रडायचं आम्हालाही कळतं. या तिन्ही गोष्टींमध्ये आम्ही तुमच्या बरोबर आहोत. म्हणून आमच्यावर दया करा. यापुढे आम्हाला त्रास देऊ नका. देवाने आम्हाला त्रास देऊन पाठवले आहे, त्याशिवाय तुम्ही लोक आम्हाला त्रास देता. आम्ही तुमच्यासारखी माणसे नाही. आम्ही आश्रित प्राणी आहोत. जेव्हा आम्ही जन्मलो तेव्हा आमचे डोळे आणि कान बंद होते. त्यावेळी जसं तुमच्या जन्मी जन्माचं गा गाणं वाद्य वाजवून आनंद साजरा केला जातो तसं आम्हाला जन्मही झाला असावा म्हणता येणार नाही. मी मन मनात विचार करत होतो की मी एका मोठ्या घरात जन्माला आलो आहे. पण जेव्हा मी माझे डोळे उघडले तेव्हा मी पाहिले की आमची आई आहे जिला लोक कुत्री म्हणतात ते रा रा राखेच्या ढिगाऱ्यात तिच्या पाच मुलांना छातीशी धरून पडली होती. आम्ही पाच भाऊ होतो. मी लहान होतो, त्यामुळे मी अशक्त होतो. आई आमच्याकडे क्वचितच यायची, कारण तिला स्वतःच्या जेवणाचीही व्यवस्था करायची होती. जर तिने खाल्ले तर आम्हाला दूध मिळत असे. आम्ही पाच भाऊ एका आई आईवर अवलंबून होतो. ती गरीब आई इकडे तिकडे भटकायची जेवणासाठी. कधी कधी ती खायला आणायला आणायला धावत असे, पण ती नेहमी आम्हा पाच जणा जणांची खूप काळजी घेते असे. शेवटी ती आमची आई होती. ती रात्रभर जागून गावात पहारा देत असे. आई गावातील कोणत्याही शेतकरीची शेतात उभी पीक खायला कोणी आले तर आमची आई त्याला पळवून लावायची. गावकरी लोकांसाठी इतकं करूनही आमच्या आईला कोणी खायला दिलं नाही. आमच्या आईला अन्नासाठी घा घासाघीस करण्यास भाग पडले गेले. कितीतरी वेळा लोक तिला पाठ्या काठ्या मारून हाकलून देत असत. ती गरीब आई त्या दिवशी पोटा पोटानं भुकेली जळत होती. शेवटी ती आई म्हणून जगली. भुकेनं तिला शांत बसू दिलं नाही आणि गावकरी लोकांनाही तिला पाहून आनंद वाटला नाही. त्यामुळे असह्य होऊन तिला त्या श शिवभक्तांच्या घरोघरी सतत ये जा करावे लागत होते आणि काही काही खायला मिळते का ते पोटातील आग विझवण्यासाठी ती खात असे. अनेक वेळा लोक तिला खाद्यपदार्थ घेऊन जाताना दिसले तर लाठ्या काठ्या घेऊन तिचा पाठलाग करायचे. काही क्रूर लोक तिला अनेकदा घरात बंद करून मारहाण करत असत आणि त्यामुळे आमच्या आईला खूप त्रास व्हायचा. तेव्हा कुत्रा ऋषींना म्हणतो, हे मुनिवर, आमच्या आईनं काय नुकसान केलं? तिने फक्त पोटासाठी अन्न चोरलं फक्त फक्त म्हणून आप आपल्याला चोरी करण्यात रस नाही, पण आपले पा पापी पोट हे सर्व करायला भाग पाडते. एके दिवशी मुसळधार गारांचा पाऊस पडला. थंड वारा वाहत होता आणि त्या थंडीत आमची तीन भाऊ गारठून मेली. त्या दिवशी आमची आई खूप रडली, पण माणसांना आमची वेदना समजली नाही. मग कुत्रा म्हणतो, हे मुनिवर, आता फक्त आम्ही दोघेच उरले होतो. आमची आई आम्हाला दोघांची चांगली काळजी घेऊ लागली होती. मग एके दिवशी त्याच्या गावात एक साहेबांच्या घरी मेजवानी चालू होती आणि अनेक प्रकारची मिठाई तयार होती.
त्या साहेबांच्या घरी अनेक पाहुणे आलेले होते. आई पुन्हा पुन्हा अन्न शोधत राहायची, पण लोक त्याला शिव्या देऊन पळवून लावायचे. परंतु त्यातील एखाद्या माणसाने तिला एखादी पोळी खायला दिली असती तर त्याचे काय बिघडले असते? त्या साहेबांच्या अंगणात जेवायला सुरुवात झाली आणि जेवण देणारी व्यक्ती काही कामासाठी आत गेल्यावर माझी आई त्यांना खाण्यासाठी काही मिळेल का असे ते विचारू लागली. परंतु हे सर्व पाहिल्यावर लोक ओरडू लागली आणि त्यांच्याकडे धावत त्यांचे असे बोलणे ऐकून माझी आई घरा घरातली दोन तीन माणसे काठ्या घेऊन अतिशय क्रूरपणे तिच्या मागे धावली. माझी आई घाबरली आणि तिथून पळू लागली. पण तिला काही मार्ग सापडेना. तेव्हा समोरून काही लोक काठ्या घेऊन येत आहे म्हणून माझी आई तिथे जेव जेवत असलेल्या लोकांना ओलांडून गेली. हे मुनिवर माझ्या आईला बाहेर पडताना इतके आश्चर्य वाट वाटले नाही की लोक येथे मेजवानी करीत आहेत. परंतु तिला हे पाहून आश्चर्य वाटले की ते सर्व जेवण करत असलेल्या सर्वजण उभे राहिलेले त्यांनी खाणे बंद केले आणि कुत्र्याने ते ओलांडले म्हणून अन्न खराब झाले आहे असे म्हणून त्याने सर्वजण आपापसात चर्चा करत होते की आता काय करायचे, हे जेवण तर खराब झाले आहे. ज्यांच्या घरी मेजवानी होती तो साहेब ढसाढसा रडायला लागला. काही लोक म्हणत होते की कुत्र्याची उड्या उड्या मारल्याने जेवण कसे खराब होऊ शकते? त्याने आपले तोंड अन्न किंवा पान पानात ठेवले आहे का? त्याने फक्त अन्न ओलांडले आहे तर अन्न खराब कसे हो झाले? शहरामध्ये लोक कुत्रे पाळतात आणि त्यांना घरात झोपवतात आणि त्यांना खायला देखील देतात. त्यामुळे त्यांना काही वाईट वाटत नाही. त्यामुळे कुत्र्याने अन्न ओलांडले तर ते अन्न खराब झाले नाही. पण काही मोठ्या घरांचे लोक होते त्यांनी एकालाही आत येऊ दिले नाही. अन्न भ्रष्ट झाले असे म्हणून ते आपल्याला खाण्यासारखे नाही असे सांगत होते. आता ते सर्व अन्न गरिबांमध्ये वाटण्यात आले आणि बाकीचे अन्न टाकून देण्यात आले. त्यामुळे त्या दिवशी माझ्या आईला पोटभर जेवण मिळाले असा आनंद तिने आयुष्यात कधीच अनुभवला नव्हता. पण तो आनंद तिच्यासाठी मोठा प्रश्न बनला होता. जेवण करून ती आरामात पडली असताना रागाच्या भरात ते साहेब काठी घेऊन तेथे आले आणि तिला बेदम मारहाण करून करू लागले. तिला बाहेरून पळून जाण्याची संधीही मिळाली नाही. आणि दंडाक्याच्या मारामुळे ती मोठ्याने ओरडू लागली. पण त्या क्रूर माणसाला तिची जराही दया आली नाही. तो तिला बेदम मार मारत राहिला. त्याच्या आईला आवाज संपूर्ण गावाला ऐकू आला. तेवढ्यात काही लोक आले आणि त्यांना समजावले आणि म्हणाले, साहेब जाऊ द्या, भुकेने माणसाची बुद्धीही भ्रष्ट होते. हा तर प्राणी आहे, त्याला चांगल्या वाईटाचे ज्ञान नाही. आता त्याला मारून काय मिळणार? जे व्हायचे ते होऊन गेले. लोकांनी त्याची समजूत का घातल्यानंतर त्याने आमच्या आईला मारहाण करणे थांबवले आणि आईने आम्ही दोन्ही भावांना सर्व प्रकारे सांगितले. आम्ही विचार केला की आमच्या कुत्र्याचे जीवन किती दुःखाने भरले आहे. फक्त एका भाकरीसाठी आमच्या सारख्यांना तिला चोरासारखे मारले जाते. या लोकांना आमच्या दुःखाची पर्वा नाही. भगवान शिव म्हणाले, हे देवी पार्वती. त्यानंतर कुत्रा म्हणतात, हे मुनिवर, एके दिवशी एक ब्राह्मण आला आणि त्याच्या गावाबाहेर राहिला. त्याने आपल्या जेवणासाठी एक चूल बनवली आणि त्यावर डाळी शिजवण्यासाठी ठेवली. पीठ मळून ठेवले जे ते पीठ बाजूला ठेवल्यानंतर तो जवळच्या विहिरीवर पाणी आणायला गेला. इकडे तिकडे फिरत फिरत माझी आईही तेथे पोचली. तेव्हा तिने मळलेले पीठ पाहून तिला वाटू लागले की या पिठाचा मालक येथे नाही असा विचार करून ती पीठ खाऊ लागली. दुसरीकडे विहिरीजवळून एक कुत्री आली. पीठ खात असल्याचे ब्राह्मणाने पाहिले. त्यामुळे तो खूप दुःखी झाला आणि तो गरीब माणूस कपाळावर हात धरून रडू लागला. कारण तो सुद्धा दोन दिवस उपाशी आणि थकलेला होता. त्याला काही लोक म्हणाले, अरे ब्राह्मणा देवा, या कुत्रीने तुझे जेवणही खराब केले आहे. काल तिने गावातील साहेबांचे संपूर्ण स्वयंपाकघर खराब करून टाकले होते. तो ब्राह्मण दुःखाने म्हणाला, भाऊ, मला कसे कळेल की ही कुत्री माझे पीठ खाण्यासाठी थांबली आहे. तिला येताना पाहून ब्राह्मणाने कुत्रीवर काठीने हल्ला केला. आईला ती पीठ नीट खाऊही देत नव्हती, पण त्यापेक्षा तिच्यावर मारहाण करण्यात आली. माझी आई अनेक महिने लंगडत फिरत राहिली. मग माणूस माणूस किती स्वार्थी आहे हे मला त्या दिवशी समजले. आपण त्याच्यासाठी कोणतेही कितीही काम केले तरी तो आपल्याला समजत नाही. तो कुत्रा पुढे म्हणतो, ऋषी, आपल्यात हीच कमतरता आहे. ज्यांच्यामुळे आपल्याला वेदना होतात त्यांच क्षुद्र लोकांना अधीन राहायचे आहे. जो आपल्याला प्रेमाने खाऊ घालतो त्याच्यासाठी आपण किती उपयुक्त आहोत हे त्यांना माहीत नाही. हे केवळ त्यांच्या घराचे संरक्षण करत नाही तर इतर अनेक फायदे देखील आहेत ज्यांची मानवांना माहिती नाही. भगवान भगवान शिव म्हणाले, हे देवी पार्वती, आज मी तुम्हाला सांगणार आहे की मनुष्याने कुत्र्यांना अन्न खाऊ घातले तर त्याचे फायदे आहे. तसेच कुत्र्यांना अन्न कसे खायला द्यावे. माणसाला माहीत नाही की जेव्हा घरी भाकरी पोळी बनते तेव्हा पहिली पोळी ही गायीची असते आणि शेवटची पोळी ही कुत्र्याची असते. भगवान शिव म्हणाले, हे देवी पार्वती, आपण असा फायदा केला होता की देवाने बनवलेले नियम विसरून माणसाला पुढची आणि मागची पोळी स्वतः खातो. याचा कुत्र्याच्या जीवनात विपरीत परिणाम होतो. त्याला हे माहीत नाही की कुत्र्याला पोळी अन्न खायला दिल्याने माणसाला जीवनातील ग्रहाचे वाईट परिणामही दूर होतात. भगवान शिव शिव म्हणाले, हे देवी पार्वती, कुत्र्याला पोळी भाकरी खाऊ घालण्याचा पहिला फायदा काय आहे? तर जेव्हा शनी ग्रह वाईट नजर टाकतो तेव्हा प्रत्येक मनुष्याचा नाश होतो. माणसाची महादशा सुरू झाली की केलेली कामे आपोआपच बिघडू लागतात आणि ती व्यक्ती आर्थिक संकटांना बळी पडतो. अशा परिस्थितीत जर त्या व्यक्तीने कुत्र्याला पोळी भाकरी खाऊ घातली तर त्यामुळे त्याच्यावरील शनीचा अशुभ प्रभाव खूप कमी होतो. कुत्र्याला भाकरी पोळी खायला देण्याचा दुसरा फायदा म्हणजे तुमचे नशीब तुमच्या बाजूने होते आणि तुमच्या घरातील नकारात्मक शक्ती नष्ट होते. कुत्र्याला खाऊ घालण्याचे तिसरा फायदा म्हणजे माता लक्ष्मी आनंदी होते आणि तुमच्या घरात संपत्तीचे कधीच कमतरता नसते. कुत्र्याला खायला खायला देण्याचा चौथा फायदा आहे जो तो म्हणजे तुमच्यावर कोणतेही कर्ज नाही आणि तुमच्याकडे अधीन असलेले कर्जातूनही तुमची हळूहळू सुटका मिळते. कुत्र्याला भाकरी खायला देण्याचा पाचवा फायदा म्हणजे सकाळ संध्याकाळ कुत्र्याला खायला दिल्याने तुमचा व्यवसाय चांगला चालतो. कुत्र्याला खायला देण्याचा सहावा फायदा म्हणजे तुमचे आयुष्य वाढते आणि अडकलेले पैसे परत मिळतात. कुत्र्याला खायला देण्याचा सातवा फायदा आहे की तुमचे आरोग्य नेहमीच चांगले राहते आणि मानसिकदृष्ट्या मजबूत राहते. तुमचे मन नेहमी उत्साही राहते आणि तुमच्या मनात चांगले विचार येतात. कुत्र्याला खाय खायला घालण्याचा आठवा फायदा आहे तो म्हणजे देव तुमच्यावर प्रसन्न राहते, कारण देव हे सर्व प्राणी मात्र मात्राची काळजी घेतो आणि जो सर्व प्राणी मात्रावर दया करतो त्याच्यावर देव नेहमी प्रसन्न असतो. देवाचे आशीर्वाद सदैव त्या कुटुंबावर राहतात. त्यामुळे कुत्र्याला अन्न खायला देताना मांसापासून द्या. तर अशा प्रकारे भगवान शिव माता पार्वतीला कुत्र्यांना खाऊ घालण्याचे आठ फायदे सांगतात. जो कोणी कुत्र्याला अन्न खायला देतो तर त्याला हे आठ फायदे नक्कीच मिळतात. तर मित्रांनो, आपला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री गुरुदेव दत्त.